शिवराज छत्रपती झालं ग माय ग ग ग. अन स्वराज्याचं तोरण बांधिलं शिवबानं राजानं. सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे. हे स्वराज्याचं तोरण बांधिले शिवबानं राजानं. सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे. शिवराज, शिवराज छत्रपती झालं ग.
तर शुभ सकाळ सगळ्यांना. छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे बघा. आणि सकाळचे वाजलेले आहेत 7. आता बघा, रात्रभर आणि काल दुपारपासून पूर्ण लाईट पण नाही आहे. आणि रात्रीपासून म्हणजे रात्री खूप चांगला असा पाऊस झाला, म्हणजे झाडांपुरता तर चांगलाच पाऊस झाला. त्याच्यानंतर रात्रभर लाईट नाही, पाणी नाही, काय नाही, काय नाही. आणि आता बघा, सुंदर अशा दिवसाची सुरुवात झाली आणि आज आहे आमच्या गावची जत्रा. तर आता सकाळ सकाळ आवरून निघालेले आहे मी आमच्या दऱ्यामध्ये, कारण गावची जत्रा असल्याच्या नंतर बघा, घरातलं एक मोठं व्यक्ती किंवा कुणीतरी दंडवत घेत असतं. दंडवत म्हणजे असं लोटांगण घेत देवापर्यंत जातात, देवापर्यंत जातात आणि मग देवाचं दर्शन घेतात. तर गेल्या बऱ्याच वर्षापासून आता आमच्या अक्का घेत होत्या, पण आता त्यांना होत नाही आता. मग त्याच्यानंतर मग मागच्या वर्षापासून मी घेते, मी म्हणलं मी घेते, असू द्यात. तरी आमच्या त्या बस्तीवरच्या सगळ्या बायका इथनंच म्हणजे 3 किलोमीटर अलीकडपासूनच दंडवत घ्यायला इथून देवापर्यंत जातात. तर जसं की मागच्या वेळेस मला म्हटल्या की तुमच्या महादेवाच्या मंदिरापासूनच तू घेऊन घेत येत जा, तिथं पहिलं दंडवत टाकत जायचं आणि मग सुरुवात करायची. जसं का त्यांच्याजवळ त्यांचे तिथलचे मंदिरं पडते, त्याच्यामुळे ते तिथून सुरुवात करतात. तर मग आता इथं एक महादेवाच्या मंदिरापाशी मी आले बघा, 7 वाजलेत करेक्ट. आता बाकीचं 1-1.5 घंटा आम्हाला गावापर्यंत पोहोचापर्यंत लागन सगळ्या जणींना. आणि मग तिथून पुढं ताईन ते तर येतीनच मागून. तर चला, पहिलं दंडवत घेतलं इथं, आता निघाले. आता मोबाईल धरायला कोणी नव्हतं, त्याच्यामुळे मी माझं माझं स्वतः घेतलं आणि निघते. तर बघा, इकडं आता थोडं थोडं ऊन पडायला लागलंय, कारण 3-4 दिवसापासून ऊनच नव्हतं पडत. जेव्हा पाऊस पडून गेला तेव्हा उन्हाने जरा आता डोकावलंय. तर पहा, इकडं सगळं म्हणजे चांगलं बऱ्यापैकी असा मातीचा जे धुरडा असतो तो पाऊस पडल्याच्या नंतर चांगला चोपलाय. तर चला, आता निघते, बाकीच्या जणी वाट बघत असते.
तर चला मस्तपैकी मंदिरापाशी पण तिथं पण दंडवत घेतली, पण मोबाईल धरायला कोण नव्हतं सगळ्यांनी. आणि इकडे बघा सगळ्या सगळ्या चालल्यात सलग चालत. आणि सकाळपासून लाईट नाही, जसं की मी पहिले म्हणले तुम्हाला. तर कुणी कुणी कशा कशा आंघोळ्या केल्यात बघा. आता देवाला जायचं म्हणल्यावर पहिली आंघोळ मस्त झाली पाहिजे. तर कुणी सगळ्यांनी काय, कुणी म्हणतंय कुकरला पाणी लावलंय, कुणी म्हणतंय चुलीवर तापवलंय.
एक तासभर तापीत होते पाणी.
हा बघा सुनीता ताई, हा 5च मिनिटात यांनी तर कुकरलाच पाणी लावलं. त्या म्हणतात, म्हणलं भारी आयडिया आहे कुकरला पाणी लावलेली. तर कसं काय शिट्ट्या झाल्यानंतर उतू नाही गेलं का? त्या म्हणतात नाही, शिट्टीचा आकार झाला का बंद करायचं आणि नंतर मग एक बादली बरोबर भरती म्हणल्या. किती लिटरचा कुकर आहे हो तुमचा?
बोला बोला काय नाही.
9 लिटरचा. मग 9 लिटरचा म्हणल्याच्या नंतर ते बादली भरणारच ना हो. इकडं वाजत आहे तिकडं पुढं.
मंडपात भरी तुझ्या तुझ्या ग वाटणी नसया घेती दंड वाट, घेती दंड वाट ग सया घेती दंड वाट.
वा.
बहेरी काही नाथ गलाई दिसाचा पुरुषा, दिसाचा पुरुष गलाई दिसाचा पुरुष. सहित
आता तुम्ही म्हणता गाणं.
कावड कोणाची सरस, कोणाची सरस कावड कोणाची सरस.
आता बस म्हणलं तरी थांबणार नाही. <laughs> एकदा सुरू झालं का झालं. आता यांच्यासारखं म्हणतात आत्ताच्या याच्यामध्ये गाणे.
माझ्या लाडूची
हा हे बघा, आपल्याला जमते, आम्हाला नाही जमायचे.
लाडूची बारयस ग लाडूची बारयस.
तर आम्हाला गाणे शिकावं लागते ना तुम्हाला आता किती ठरवलं तरी.
एक दिवस येईल.
हा आम्हाला नाही येणार असे गाणे आता. पल्लवी ताई शिकायचे काय गाणे?
शिकू ना.
<laughs> काय येते बाई.
आता लई भारी लागायचे खवायची.
हे बघा कालची जी कावड गेली तर कालच्या रांगोळ्या तशाच आहेत रस्त्या रस्त्यानी. ज्या ठिकाणी माती त्या ठिकाणच्या राहिल्यात, बाकी ठिकाणच्या पुसल्यात सगळ्या रस्त्यावरच्या. आपल्याला तर काल पावसाने रांगोळी आम्हाला तर यायला जमलं नाही आणि काय नाही, पाऊस चालू होता ना. हा आम्ही नाही आलो. बघा सकाळ सकाळ मस्त मंदिराची पूजा झाली आणि तयारी बी कोणतरी करून गेले बघा छान.
मंदिराचा आजूबाजूचा परिसर बघा कसा बदलता. इकडे सगळं दाट एकदम जंगला टाईप मध्ये आहे. पक्षी ओरडतोय क्याव क्याव क्याव. हे बघा, ह्या आता आत्याबाईंना तर एका हाताने हेच करता येत नाही, तरी एका हाताने का होईना दंडवत टाकतात आणि एकाच हाताने उठतात. म्हणजे किती अवघड आहे. <laughs> दम लागला. तर पहा, काल ज्या कावडी आल्या होत्या ते ठिकठिकाणी म्हणजे थांबतात. तर काल इथं थांबले होते. पहा, इथं सगळा स्वयंपाक वगैरे करून हाताने करून सगळे पोरं पोरं मिळून मस्तपैकी जेवण वगैरे केलंय. बघा, इथं सगळा स्वयंपाक बनवला होता त्यांनी. म्हणजे मंदिरामध्ये जिथे जिथं वाटतं त्यांना तिथे तिथं थांबतात. तर बरं आहे, चला बाकीच्या पुढे गेले आता. आले आले. रांगोळ्या सगळ्या रस्त्याने काढल्या होत्या कालच्या. इकडं जरा कमी झालेला दिसतोय पाऊस, आपल्या तिकडे जास्त झालता. हे पहा, कालच्या पावसाने सगळी चिक चिक सगळ्या बिना चपल्याने चाललेले आहेत बघा. आता खरे गाणी सुरू झाले आत्यांचे. हा, हे बघा, लाडक्या ननंदबाई इकडे स्वागतासाठी उभ्या आहेत.
तुमच्या देवाला आता तुमचा नाही का देव? तुमचा नाही का देव?
<laughs>
देव नाही का त्याच्यात? बोला तिकडे, तुमचा देव नाही.
टाका एक दंडवत, चला. लय मेकअप करून आल्या, टाका लवकर.
चला, तिथं गेला, तिथं गेला, तिथं गेला, बरं वापस गेल्या. इथं आम्हाला उचलून घ्यावं लागेल तुम्हाला इथून. अगं, पैसे दे ना, मी ओवाळीते ना.
नको, मग काय उपयोग त्याचा
ओवाळायचे असेल, आम्ही नसते ओवाळायचे.
मग?
अगं, पैसेच नाही का? मी बाबाला म्हणलं मी उतरते म्हणजे उतरल्यावर लक्षात आलं का पैसेच नाही घेतले.
म्हणजे आम्हीच द्यायचे आणि आमच्यावरच वावळायचे, त्याला काय अर्थ आहे?
बाबा, तुम्ही दंडच घेतात, मी अशी अशी ओवाळीन बंडल दी.
उसने दे ना मग आम्हाला.
हा, जा.
<laughs> देऊ देऊ.
तुम्ही काढा तुमच्या आधी, मग आम्ही.
उसने द्या बाया हो आता.
मी घेऊ कधी?
नाही घ्यायला घेते काय?
हा धरा. तर चला त्याच्यानंतर घरी आलो. ताईन त्यांना उशीर झाला, तर त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगते, तुम्ही टायटल वरून बघितलंच असेल नेमकं काय कुटाणा झाला. मग नंतर शेवटी सगळे निवद वगैरे ठेवले सगळ्या मंदिरांमध्ये वगैरे. आणि मग आता घरी आल्याच्या नंतर आता थोडीफार भाजी वगैरे राहिली होती बनवायची, ती बनवली. आणि झालं काय ताई तूच सांग आता काय झालं.
ध्रुवाने ही गेली पुढं, म्हणलं मी बाकीचं नैवेद्य वगैरे घेऊन मागून येते सगळं आवरून. ध्रुवाला कपडे आणायला सांगितले त्याच्या रूममधून, त्यांनी जाऊन आतमधून लॉक लावून घेतलं.
घसा बसलाय, सर्दी झाली एकदम, 2 दिवसापासून घसा बसलाय एकदम, घसा पण दुखत होता. त्याच्यामुळे कालचा व्हिडिओ पण तुम्हाला आला नाही, कारण परवा दिवशी म्हणजे जवळजवळ 1.5 दिवसापासून आमची इथं लाईट पण नाही, मोबाईल पण चार्जिंग नव्हते, काहीच नव्हते, पाऊस पण इतका चालला होता. त्याच्यामुळं व्हिडिओज घ्यायला मग चार्जिंगच नव्हती आणि मग त्याच्यामुळं राहून गेलं. आणि मग आज पण रात्रीपासून काहीतरी फॉल्ट झाला डीपी मध्ये, मग तेव्हापासून लाईट ये जा ये जा ये जा अशी करीत होती. मग त्याच्यावर रात्रभर ये जा ये जा करूस तर 25% मोबाईल चार्जिंग केला आणि जाताना मग कसा बसा मी घेऊन गेले. म्हणलं आता हा तरी व्हिडिओ परत ताई म्हणते आणि सगळ्या ताई तुम्हीच म्हणते की जत्रा झाली व्हिडिओ शेअर नाही केला, पण खरं काय प्रॉब्लेम असतं ते असं काही ना काही होत असतं.
ध्रुवाने काय केलं, लॉक लावून घेतला आतमधून आणि त्याला उघडानाच मोठमोठ्याने रडायला लागला. असे तीन याचं लॉक आहे आमचं, तीन याला अपोजिट साईडला फिरवावा लागतो, तो घडून इकडून फिरवायचा, घडी तिकडून फिरवायचा. त्याला उघडे नसतं, त्यातच टाइमपास झाला, त्यात चावी पण सापडाना. मग चावी कशी कशी सापडवली खाली येऊन, मग ते लॉक खोललं आणि मग गेलो. त्याच्यामुळे आम्हाला जायला उशीर झाला. बाकीचं सगळं झालं होतं तोपर्यंत.
हा, मग तोपर्यंत सगळं झालं होतं. सगळे मला वाटलंच म्हणलं काहीतरी नक्कीच प्रॉब्लेम झाला असन, तर त्याच्यामुळंच येईना ते लवकर. तर मग आता हे असं अवघड. चला छानपैकी दर्शन वगैरे झालं. आता वर्षातून एकदाच ही सण येत असतो. तर कालचं पण आता तिथं देवावरती सकाळ सकाळ दिवस उजडायच्या अगोदर पाणी पडल्याच्या नंतर तिथून पुढं सगळ्यांचं दर्शन वगैरे दर्शन करायला सुरुवात होती. मग आता अजून पण चालले, आम्ही जाऊन आलोय मस्तपैकी, नैवेद्य वगैरे सगळे झाले. आता इथून पुढं संध्याकाळची तयारी. आता जत्रा म्हणल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे काय असतं कसं असतं. आता आपल्या दारामध्ये महादेवाचं मंदिर आहे, त्याच्यामुळं मंदिर असल्यामुळं काही जत्रेचा काही प्रोग्राम भाजीचा वगैरे कुठलाच प्रोग्राम आम्ही इथं ठेवला नाही.
अगोदरच जाऊ,
सगळं आपल्या खालच्या घरी ठेवलं, म्हणजे आमच्या जुन्या घरी ते तिथंच ठेवलेलं आहे.
कारण आता जत्रा म्हणल्याच्या नंतर लय धिंगाणा असतो, जे गावगावच्या सगळ्याच माहिती, फक्त खाणंच नाही त्याच्याबरोबर पिणं वगैरे पण, दारू ड्रिंक.
हा
मग त्यामुळे कुणी कुठं फिरणार, कुणी काय करणार ओव्हरलोड झाल्याच्या नंतर. मग त्याच्यामुळे म्हटले मी तिकडच्या घरीच ठेवतो, लेडीज लेडीज काय असेल ते तुम्ही इकडं करा.
हा मग आता हा मग जे आहे ते त्यांच्यासाठी मग आम्ही काही इकडं घरी बनवू. तर बघूच, मावशी आमच्या कालच आलेल्या आहेत. कारण ते या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. कालच्या दिवसभर आम्ही काय केलं काय नाही. कावड पण आली होती, ती पण वर्षातून एकदाच येते, म्हणजे पाणी घेऊन येते ते. कुठून येते ताई?
पैठण.
पैठणवरून. तर ते पाणी अख्ख्या गावातल्या मंदिरांवरती पडतं. जसं की म्हणत होते आज की आपल्या म्हणजे इथलच्या मंदिरांमध्ये पण ते पाणी आणायचं देवांवर टाकायला. तर म्हणत होते की तुमच्या पण मंदिरासाठी घेऊन जा. तर मी म्हणलं आता उद्या वगैरे आणीन आणि मग टाकीन देवावर पाणी. कारण की मग कुणी कुणी पोरांनी पण घरी सुद्धा आणलेलं असतं ना घरच्या देवांसाठी. तर मग तेच म्हणलं थोडंफार मला द्या, मी आमच्या मंदिरा म्हणजे महादेवाच्या पिंडीवरती टाकीन म्हणून. तर असं मग काल मावशी आले, काल दुपारपासून मावशी काका दोघं पण आले होते. मग तिथून पुढं रात्रीचं संध्याकाळीच आम्ही अंधारातच स्वयंपाक बनवला, अंधारातच सगळं सगळं अंधारातच गोष्टी झाल्या. अक्षरशः इन्व्हर्टर सुद्धा उतरलं होतं, ते सुद्धा राहिलं नव्हतं. म्हणजे सगळं लाईट म्हणल्यानंतर काही विलाजच खुंटतो, काहीच करू शकत नाही माणूस. सगळ्यांचे अक्षरशः सगळ्यांचे मोबाईल स्विच ऑफ, आर्यनचा, माझा, ताईचा, दाजींचा एक तर होता पण दाजी घरीच नव्हती. अक्षरशः टॉर्च लावायला सुद्धा राहिली नव्हती चार्जिंग, एवढी बेकार हालत झाली ती. रात्रभर जसं दरवाजे उघडे ठेवून आम्ही झोपलो सगळेजण, दरवाजे खिडक्या.
तर आता पण अजून पण नाहीये बघा, सगळ्या घरात लाईटच नाही अजिबात. मग सकाळपासून तर रुटीन काहीच घेतलं नाही नैवेद्य करताना वगैरे. आणि सकाळी ज्यावेळेस उठलं तर त्यावेळेस सगळा अंधार अंधारच होता, त्याच्यामुळे काहीच घेता नाही आलं. आणि थोडीफार जी 25% चार्जिंग होती ती मला इकडं गावातल्या व्हिडिओसाठी ठेवायची होती, त्याच्यामुळे सकाळचं इथलं काही घेतलंच नाही. चला आता पाहू इथून पुढं आता पाहुणे यायला सुरुवात होते, जे की जवळजवळचे ज्याला ज्यांना आमंत्रण दिलंय त्यांना त्यांना. चला आता बाकीचे कामं करून घेतो.
उद्या हे बघा झाडाला किती मस्त अशा बेरी आल्या. काळ्या काळ्या झालेल्या पण तोडा आहे बघ, खाली लय आलं. आतून लय येत, खालून उतरता का?
उतरू का?
हा उतरा बरं, खालून लय येत. एवढं एवढं झाड आहे पण बघा ना त्याला किती आलं. काळ्या काळ्या झालेल्या सगळ्या तोडा. ह्या नननबाई आहेत आमच्या मावस नननबाई. जत्रा आहे आज, जत्रा स्पेशल सगळ्याला आहे का. ही गाडी घेऊन निघली. आम्ही चाललो आता सगळं ऑफिसवर, तिकडं तिकडच्या घरी, तिकडंच कार्यक्रम आहे. लाल लालच तोडा बरं का, लय काळ्या नको, म्हणजे लय पांढऱ्या नको, काळ्या तोडा. हा वाव, सांडू नका सांडू नका, एक एक लय अनमोल आहे ती.
खाली घेते थांबा, इथं कोण्यात खाली
आहेत ना, तोडा सगळं. चला चला.
तर हे पहा आलो तर आता खालच्या घरी, मस्तपैकी फ्रेश वगैरे झाले मी. त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं आणि मग आता पाहुणे यायला सुरुवात झाली. ती म्हणलं चला आता आवरलंय, जेवण केलंय, मग आता इकडं यावं आणि पाहावं काही मदत वगैरे लागली यांना तर मग द्यावं म्हणलं. तर दाजींनी पूर्ण बफेचं वगैरे अरेंजमेंट केलेलं आहे, जार, त्याच्यानंतर चेअर वगैरे. 11 साडेअकरा 11:30च्या दरम्यानच सगळं येऊन आलं, इथं येऊन पोहोचले. आणि बाकी बघूयात आता भाजीची त्याची त्यांनी काय काय तयारी केली, काही हेल्प लागली तर ती पण करता येईल. आम्ही त्यांना का सकाळपर्यंत सुद्धा म्हणत होतो की दाजी आम्ही करतो, नका तुम्ही एवढं हे करू, पण ते म्हणले नाही तुम्ही लई दमतान आणि नको म्हणले संध्याकाळपर्यंत पण एवढ्या माणसांना वाढायचं हे करायचं म्हणले त्याच्यापेक्षा नकोच, कारण एक प्रकारची लई मोठी जिम्मेदारी असते ती, एवढी भाजी बनवायची दिवसभर उभा, सकाळपासूनच उभा, आणि नको म्हणले त्याच्यापेक्षा नाही का चिडचिड होती त्या गोष्टीवरून, त्याच्यापेक्षा तुम्ही घरी जे पाहुणे रावळे आहेत त्यांना व्यवस्थित हे करा आणि बाकीचं म्हणले मी सगळं माझ्यावर सोडा, मी बघतो सगळं. तर हे पहा मस्तपैकी इकडं भाजीचं वगैरे तयारी त्यांनी म्हणजे टाकलंय मटण वगैरे शिजायला, सगळी पातेले वगैरे तिकडं पण चाललेलं आहे. काय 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 गरम झाला असन ताई ते. हो बेटा.
काढून बघ ना. भाऊ ओढा उचल बघ त्या काय आतमध्ये शिजत.
<laughs> इकडं सलादची तयारी सगळी करून ठेवली.
खात नाही, आम्ही खातो, आम्ही खायलाच आलो. पाहुणे खायला आले, आम्ही नाही खात म्हणतात. झालंय का सगळं कापा कापी? अद्रक लसूण पेस्ट आणि ते एवढी लागणार आहे ना आता. हे बघा इकडं उखर म्हणते ते हॉटेलमध्ये कितीतरी महाग भेटती.
संदीप हॉटेलला.
हा, पहा. हे आमचे आचारी.
भांडे घेऊन जाऊन गावात.
बापरे, किती भिजले निघल्यात त्या रासबेरी बघा.
अजून
वा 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 वा. पण काहींचा असा कलर कमी उडाला, हे कलर
उडाला नाही, ते पिकला नाही. हा, हे प्रॉपर पिकलंय.
आंबट आहे होती.
हा.
पण छान लागते हं. दाजींनी आणलं होतं केवढं मागच्या वर्षी, आता केवढं झालं बघ ना.
बरं, चला आता.
चला चला. तर इकडं बाबा आणि आमचे भाऊ इकडं बसलेले आहेत बघा मस्तपैकी. यांचा आराम चालला, गप्पा चालल्या. बऱ्याच दिवसातून भेटल्याच्या नंतर ध्रुवबाळ इकडं खेळते. आणि त्याच्यानंतर बघा मिक्सर बघा यांचं कशा पद्धतीचं आहे. मोठे मोठे आचार्य अशा पद्धतीने मसाले वाटतात बघा. आणि इथनं बहुतेक मसाला वरनं टाकत असतील पूर्ण, जो पण आहे तो बारीक करायला, आणि खालनं बारीक होऊन खाली येत असणार आहे. हा, जा तिथे जार मध्ये पाणी आहे, घे. तर छान आहे असं तसं बघा. बऱ्याचदा काय होतं, आता इथून मागं बरेचसे कार्यक्रम झाले, तर त्यावेळेस ते म्हणतात का बारीक करून द्या, तर मिक्सरमध्ये बराच वेळ अर्धा पाऊण तास कंटिन्यू मिक्सर चालतो. बऱ्याचदा असं झालेलं आहे, 2 वेळेस झालेलं आहे बघा. म्हणजे गौरीपूजनाचा कार्यक्रम असो, असं काय असो की का आचारी जर लावले ना, ते जर म्हणजे घरातून बारीक करून आणून द्या, तर दोनदा म्हणजे अर्धा पाऊण तास जर मिक्सर चालला कंटिन्यू, तर लगेच त्याच्यानंतर मिक्सरच बंद पडलेला आहे. असं बऱ्याचसं होतं. पण यांनी बेस्ट ऑप्शन भारी केलं आहे, नो टेन्शन, सगळं स्वतःच करायचं म्हणल्याच्या नंतर मिक्सर वगैरे यांचं मोठं सगळं सोबतच आहे. भारी आहे ही गोष्ट, मला ही मिक्सर खूप आवडलं, मोठ्या कामांसाठी छान आहे. मला विचारलं मी आत्ता कितीचं आहे, तर ते म्हणले 12,000चं आहे तेवढं ग्राइंडेड. आणि ते म्हणले मी जर गेलो ना तर तुम्हाला दगडी आणून देईल म्हणले, दगडाचं पण भेटतंय छोटं घरगुती, तर ते आणून देईल म्हणले. म्हणलं नक्कीच द्या आम्हाला आणून ते छोटं, कारण भारी आहे दगडावरची तर भारीच होईल. आणि आजकाल मिक्सर पण दगडाची यायला लागली, ती मला आत्ता कळाले. तू काय करू राहिली?
मी खाते काहीतरी.
काय खाती?
जाऊन ते परत घाण होणार.
तो कोणता आहे? चिकन मसाला.
नको, रेनबो मसाल्याची ऍड होईल.
द्या टाका.
हळद.
त्यांना उशाला बसला आता त्यांचे पोरं तरी थांबले.
कस्तुरी मेथी टाका टाका. जायचं बेटा घरी, थांब.
भाकरी काय करणार भाऊ?
काय?
एक साईडला भाजायचं होतं.
जायचं बेटा घरी, थांब.
नाही, दोन टेबल इथे टाकायचे, 10 टाकायचे.
तू असं जरी ठेवलं तरी चालेल, तरी आतमध्ये तिथून पाणी जाईल इकडे झालं.
नको जाऊ, गपची बस. पाहुणे पाहुणे झाले सुरू. पाहुणे, आमची लाडकी बहीण बघा.
बहीण हा मेवणी, मेवणी बाई.
दाजींची वेवणी बाई.
मेवणी जेवण नाही, जेवायच नाही तिला.
जेवण नाही, जेवायला आलेले ते जेवण जा ना म्हणायची जरूरत नाही तुम्हाला.
त्यांच्यात रसा रसा थोडा खाऊन जाते ती बोकड्या शिजतोय मग तिला.
गावात जाऊन या मग तवर तुम्ही, मग तर आम्ही येतो वरून आवरून आता घरून.
आम्ही येतो वरून मग, तवर मग या तुम्ही लवकर या.
हा. तर हे पहा मावशी तर कालच आलेले आहे, पण मावशींना काय व्हिडिओ मध्ये दाखवायला झालं नाही. सकाळी गारवड्या गारवड्या घेतला मी व्हिडिओ. त्याच्यानंतर मावशींच्या ह्या मोठी मुलगी बघा, त्यानंतर त्या 2 नंबर येत. आता आम्ही चाललो तर खाली. आता म्हणलं तिथलचं आवरून येतो, तोपर्यंत आता पाहुणे जमाच व्हायला लागलेले आहेत बघा थोडे थोडे करून.
आबळ आलंय त्याच्यात.
आणि त्याच्यातली त्यात आभाळ आलाय, आता लय मोठी धासत लागलेली. पाऊस जर आला तर सगळा कार्यक्रमच होऊन जाणार आहे. <laughs> यायला नाही पाहिजे आजच्या दिवस तरी, आहे का नाही? येतो मग आम्ही खाली, तुम्ही बसा मग.
नाही वारं सुटलंय बाहेर.
हं?
येतो आम्ही पण. यांना बोलव ना.
चला हा येते ना दाजी, चला. आता सगळी तयारी झाली आहे. व्हेजवाल्यांसाठी मिक्स व्हेज भाजी बनवली आहे. त्याच्यानंतर जे चिकन खाणारे आहे त्यांना चिकन बनवले, जे मटन खाणारे आहे त्यांना मटन, सगळ्या भाजी वगैरे तयार आहेत. आता भाकरीची तयारी सुरू झालेली गरमागरम. आता वाजले आहेत 4:45. आता भाकरीला सुरुवात झालेली ना. आता गरम गरम जसे जसे पाहुणे आहेत तसे तसे वाढायला सुरुवात करते. हा हा चल चल. म्हणलं मावस म्हणले मग यांना विचारलं.
हा हा बरोबर.
काहीतरी करते ना, तिचा भाऊ गेला ना आता त्याला.
हा कंपनीत आहे ना. हा आर्मीत. हा सिलेक्शन झालं आर्मीत आता.
त्यानंतर पहा संध्याकाळच्या वेळी एकही गाडी रस्त्यावर नसलेला रस्ता आज पूर्ण गच्चपणे म्हणजे कंटिन्यू नॉनस्टॉप गाड्या चालू होत्या. म्हणजे इतकी यात्रा मोठी असते आमच्या गावची. त्यानंतर आपले कोतकर साहेबसुद्धा यात्रेला आले होते. त्यांच्याशी बसून थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या आम्ही लॉनमध्ये आणि छान अशी मस्त यात्रा आमची पार पाडली. यात्रा म्हणजे काय, ती रात्री एकदम पहाट 3:30-4 वाजेपर्यंतच चालली होती. पण लेडीज लेडीज पण आम्ही 1-1.5-2 वाजेपर्यंत मावशींनी वगैरे आम्ही सगळ्यांनी बसून गप्पा मारल्या. कारण अशा वेळीच सगळेजण एकत्र येतात, परत काय एकत्र यायला कोणाला वेळ नसतो, जे त्याच्या त्याच्या कामामध्ये गुंग असतात.
तर पहा रात्रीचे वाजलेले आहेत आता 12:30. हे पहा लाईट बघा कशी याडेवाणी करती. ये बाई पटक्यात, चल करू दी व्हिडिओ.
ये ग बाई.
तर चला आता रात्रीचे वाजलेले आहेत 1 आणि बसल्या बसल्या इथं आमच्या गप्पा चालल्या होत्या. मावशी थांबलेल्या आहेत, त्याच्यानंतर ताई पण येतं, मुक्कामाला येतं आज, काका येतं, भाऊ येतं. तर गप्पा चालल्या होत्या आणि ताईला म्हणलं चल बसल्या बसल्या आता व्हिडिओची एडिटिंग करू आपण, क्लिपा जोडून ठेवू, नंतर बाकीचं राहिलं नंतर करू.
तर स्टोरेज फुल झाला आणि संध्याकाळचं जेवढे पाहुणे आलेले त्यांचा व्हिडिओ घेतलेला, त्याच्यानंतर बरंच काय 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 घेतलं होतं, ते अख्खच्या अख्खं डिलीट झालं. दोघींमध्ये कन्फ्युजन म्हणजे हे झालं. ताई म्हणली मी जोडलेलं आहे सगळ्या क्लिपा, तू मार डिलीट, आणि मी पण मारून टाकल्या. आणि तिला असं वाटलं का सगळ्या जोडल्या, तिला तिथून संध्याकाळचा व्हिडिओ घेतलेला ध्यानातच नाही, ते सगळं डिलीट झालं. ते दिवसभराचा शेणभाग एकदम हलका व्हायचा, ते अजून पार डोक्यावर चढला, सगळं उलटा परिणाम. तर आता रात्रीचं 1 वाजलाय. तर चला आता आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. आता लय दमलोत आम्ही, जीव एकदम दमलाय, अंग भरून आलंय नुसतं, सकाळपासून दमलो ते एकदम. काका पण जागे आहेत आमच्यासोबत. तर चला हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद सगळ्यांना. Bye bye.